आदिवासी विकास विभाग नागपूर अंतर्गत नुकत्याच पार पडलेल्या विभागीय क्रीडा स्पर्धा चंद्रपूर जिल्ह्याच्या ब्रह्मपुरी येथे, गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील केशोरी येथील श्री समर्थ आदिवासी आश्रमशाळेतील 27 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. त्यापैकी 7 विद्यार्थ्यांची राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धाकरिता निवड झाली आहे. यामध्ये वर्ग 8वीची विद्यार्थिनी कुमारी रागनी बगवा ही गोळाफेकमध्ये, कुमारी लक्ष्मी दुगा ही कबड्डीमध्ये, वर्ग 7वीची विद्यार्थिनी कुमारी प्रिन्सी घावळे ही खो खोमध्ये, वर्ग 9वीची विद्यार्थी कुमारी सलोनी पोटावी ही खो खोमध्ये, वर्ग 11वीचा विद्यार्थी प्रवीण करायत हा खो खोमध्ये, वर्ग 12वीचा विद्यार्थी अमित पंधरे हा खो खोमध्ये, तर 11वीचा विद्यार्थी युवराज पडोती यांनी 4x400 रिलेमध्ये वरील 4 मुली व 3 मुले असून एकूण 7 विद्यार्थ्यांची राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेकरिता निवड करण्यात आली आहे. आदिवासी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांच्या यशस्वी कामगिरीसाठी क्रीडा शिक्षक UP Kore, KM Kapgate, LM Zote, TM Madavi, RG Borkar, VS Ahir या सर्व शिक्षकांचे तसेच स्पर्धेत निवड झालेल्या 7 विद्यार्थ्यांचे शाळा संस्थेचे अध्यक्ष सचिव प्राचार्य रामकृष्ण लंजे, मुख्याध्यापक MS Kapgate तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.